तुम्हाला कल्पना आहे का, आत्ता तुम्ही आरामात स्थिर बसलेले असतानाही तुम्ही आणि ही आपली पृथ्वी विषुववृत्तावर तब्बल 1670 किलोमीटर प्रति तास या वेगाने फिरत आहात. पृथ्वीला स्वतःभोवती एक चक्कर पूर्ण करायला साधारण 24 तास लागतात. अधिक नेमकं सांगायचं झालं तर 23 तास 56 मिनिटं आणि 4 सेकंद. त्यामुळेच तर आपल्याला रात्रंदिवस अनुभवायला मिळतो, कारण या चक्रामुळे पृथ्वीचा एक एक भाग सूर्यासमोर येतो आणि नंतर दूर जातो. कदाचित तुम्हाला आता प्रश्न पडेल की जर पृथ्वी इतक्या वेगाने फिरत असेल तर आपल्याला हे जाणवत कसं नाही? याचं कारण अगदी सोपं आहे. आपल्या आजूबाजूला जे काही आहे, हवा, पाणी, समुद्र आणि आपण स्वतः, हे सगळं पृथ्वीसोबतच त्याच वेगाने फिरत आहे. पृथ्वीभोवतीचं आपलं वातावरण देखील गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीच्या पृष्ठभागाला घट्ट धरून तिच्याबरोबरच मोठ्या प्रमाणावर त्याच वेगाने फिरतं. थोडक्यात, आपण सगळे या वातावरणाच्या आत आहोत. त्यामुळे पृथ्वी ज्या वेगाने फिरते त्याच वेगाने आपणही फिरतो. परिणामी आपल्याला कोणत्याही प्रकारची हालचाल जाणवत नाही. आपल्या शरीराला कोणताही अचानक वेग किंवा दिशेतील बदल जाणवत नाही, कारण सगळं काही एकाच गतीत फिरत आहे. याची कल्पना एखाद्या स्मूथ विमान प्रवासासारखी करा. जेव्हा विमान आकाशात एकाच स्थिर वेगाने जातं तेव्हा तुम्हाला त्याचा वेग जाणवत नाही. तुम्हाला वेग तेव्हाच जाणवतो जेव्हा विमान टेक ऑफ करताना वेग वाढवतं, खाली उतरताना कमी करतं किंवा अचानक दिशा बदलतं. पण पृथ्वीचा वेग कायमच एकसारखा स्थिर नसतो. चंद्राच्या गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीच्या फिरण्याचा वेग अगदी हळूहळू कमी होत असतो. याशिवाय कधीकधी मोठे भूकंप किंवा बर्फाचे महाकाय थर सरकणे अशा मोठ्या नैसर्गिक घटनांमुळेही पृथ्वीच्या फिरण्याच्या वेगात अतिशय सूक्ष्म आणि अल्पकाळ टिकणारे बदल होतात. पण हे बदल इतके छोटे असतात की आपल्याला ते कधीच जाणवत नाहीत.